संगणकाची ओळख करून घेऊया. संगणक आवडतो ना तुम्हाला संगणक हाताळायला? तुमच्या वर्गात आहे? Very good. हो, तुमच्यापैकी काही जणांच्या घरी पण आहे. अरे वा. काही जणांकडे तर संगणकाचे दुसरे रूप पण असतील. उदाहरणार्थ लॅपटॉप असेल, मोठा टॅब असेल, नाही का? चला मग आपण या संगणकाच्या अवयवांची ओळख करून घेऊया. बघा, आपण आपल्या शाळेमध्ये किंवा काहींच्या घरी अशा प्रकारचे संगणक पाहिले असतील. संगणक म्हणजे अशा प्रकारची आपल्यासमोर इमेज असते किंवा अशी वस्तू असते ज्याच्यामध्ये तुम्हाला टीव्ही सारखा असा स्क्रीन दिसेल, त्याच्या बाजूला एक बॉक्स दिसेल, समोर बटणं असलेली एक कीपॅड दिसेल आणि त्याच्या बाजूला एक अशा प्रकारचा वायर असलेला एक वस्तू दिसेल, त्याला माऊस म्हणतो आपण, नाही का? चला मग या भागांना काय काय म्हणतात आणि ते काय काम करतात ते आपण पाहणार आहोत. बघा, आता तुमच्या समोर हे जे चित्र आलं आहे याला म्हणतात कीबोर्ड. संगणकाचा कीबोर्ड, काही जण याला कीपॅड पण म्हणतात. याच्यावर वेगवेगळ्या प्रकारच्या कीज दिलेल्या आहेत, बरोबर? बटणं, कीज म्हणजेच बटणं दिलेले आहेत. वरती या वरच्या रांगेमध्ये तुम्हाला दिसत असेल F1, F2, F3, F4 हे सगळे फंक्शन कीज आहेत बरं का. म्हणजे हे बटणं दाबले की वेगवेगळे फंक्शन्स सुरू होतात, बरोबर? त्यानंतर इकडे इन्सर्ट की दिली आहे, म्हणजे एखादी गोष्ट काही टाकायची असेल तर त्यावेळेस आपल्याला ती वापरू शकतो. त्यानंतर इकडे डिलीट की दिलेली आहे, एखादी गोष्ट आपल्याला काढून टाकायची असेल तेव्हा डिलीट कीचा वापर करू शकतो. अशा प्रकारच्या 1, 2, 9 आणि 0 ही की इथं दिलेली आहे. नंतर काही बॅक जाणाऱ्या की आहेत, म्हणजे एखादी गोष्ट आपल्याला मागे जायचं असेल तर ते कीज वापरून आपण त्या गोष्टीकडे जाऊ शकतो. नंतर एंटर की आहे, कॅप्स लॉक आहे. अशा वेगवेगळ्या प्रकारच्या कीज या ठिकाणी दिसते तुम्हाला. आणि A to Z लेटरच्या असलेल्या या की पण आहेत. इकडे कंट्रोल, नंतर इकडे अल्टर आहे का, शिफ्ट, अशा प्रकारच्या कीज या ठिकाणी दिलेल्या आहेत. इकडे हे बाण दिलेले असं बघा, वरती जाणारा, खाली जाणारा, राईटला जाणारा, लेफ्टला जाणारा. ह्या कीजचा वापर करून राईटला जाऊ शकतो आपण, लेफ्टला जाऊ शकतो, वर जाऊ शकतो, खाली जाऊ शकतो, कर्सर नेऊ शकतो, बरोबर. आणि इथे एक मोठी की दिलेली बघा, याला म्हणतात स्पेस बार. या स्पेस बारचा वापर करून आपण अंतर तयार करू शकतो. दोन शब्दांमध्ये, दोन अक्षरांमध्ये अंतर तयार करू शकतो. याला कीबोर्ड म्हणतात. पुढची गोष्ट आहे बघा ही, याला म्हणतात माऊस. मग माऊस काय काम करतो? तर माऊस संगणकावर तुम्हाला ज्या ज्या ठिकाणी कर्सर न्यायचा असेल, हा बघा या ठिकाणी तुम्हाला सुद्धा कर्सर फिरताना दिसत असेल, हा कर्सर न्यायचं काम माऊस करत असतो. माऊस राईट क्लिकवर अनेक आणि लेफ्ट क्लिकवर पण अनेक क्रिया करत असतो. थोडक्यात माऊसमुळे आपल्याला संगणकाला काही आज्ञा देता येऊ शकतात.
हे बघा, अशा प्रकारे आपण राईट क्लिक करून वेगवेगळ्या गोष्टी करू शकतो माऊसच्या साहाय्याने. त्यानंतर आहे ही वस्तू जी संगणकाच्या बाजूला असते, पण खूप जड पण असते बरं का, आणि खूप नाजूक पण असते. त्यामुळे या वस्तूला जपून आपल्याला वापरावं लागतं. मग याला काय म्हणतात तुम्हाला माहिती आहे? नाही? चला मी सांगतो. याला म्हणतात CPU. विद्यार्थी मित्रांनो, हा CPU म्हणजे संगणकाचा आत्मा आहे बरं का. ह्याच्यातच संगणकामध्ये होणाऱ्या सगळ्या क्रिया होत असतात. त्या क्रियांचं माहेरघर हेच आहे असं म्हणायला काय हरकत नाही. CPU म्हणजे काय असं? CPU म्हणजे सेंट्रल प्रोसेसिंग युनिट. म्हणजे आपण संगणकाला ज्या ज्या काही आज्ञा देतो त्यांच्यावर सगळी प्रोसेस या बॉक्समध्ये होते आणि मग तो प्रोसेस केलेल्या गोष्टी पुन्हा आपल्याला दाखवत असतो. कुठं दाखवतो असं? चला मी तुम्हाला सांगतो कुठं दाखवतो. तर तो आपल्याला या मॉनिटरवर दाखवतो. अगदी बरोबर, याला स्क्रीन सुद्धा म्हणू शकता तुम्ही. या मॉनिटरवर या CPU मध्ये प्रोसेस झालेल्या गोष्टी आपल्याला दिसतात. म्हणजे फायनल आउटपुट ज्याला म्हणतो ते आपल्याला या मॉनिटरवर दिसतं. आणि या सगळ्या गोष्टी एकमेकाला वायरने जोडलेल्या असतात, है का नाही? तर बघा विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही पण तुमच्या शाळेमध्ये संगणक असेल तर तुमच्या शिक्षकाच्या मदतीने त्या संगणकाचे विविध भाग आणि त्यांचे काम समजून घ्या.